नमस्कार, मी वैभव कुलकर्णी आपलं स्वागत करतो. बघूयात पहिली आणि महत्त्वाची बातमी, अर्थात Breaking न करूयात सुरुवात. आज लोकसभा निवडणुकांच्या तारखा ज्या आहेत त्याची घोषणा होण्याची शक्यता आहे. संध्याकाळी 5 वाजता निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद आहे. निवडणुकांचा पूर्ण टाइम टेबल जे आहे ते आज जाहीर होऊ शकतं. निवडणुकांचं टाइम टेबल आज जाहीर होण्याची शक्यता. आताची सगळ्यात मोठी बातमी आपण बघतोय, आज लोकसभा निवडणुकांची घोषणा होण्याची शक्यता. आज लोकसभा निवडणुकांची घोषणा होण्याची शक्यता. आताची सगळ्यात मोठी बातमी आपण बघतोय, संध्याकाळी 5 वाजता निवडणूक आयोगाची पत्रकार. आताची सगळ्यात मोठी बातमी आपण बघतोय, आज लोकसभा निवडणुकांची घोषणा होण्याची शक्यता आहे. आज तारखा कळतील आणि अर्थात त्यानंतर देशभरात आधीच सगळे कामाला लागलेले आहेत, मात्र पक्ष, नेते, उमेदवार सगळ्यांचीच एकच लगीन घाई सुरू होईल. आताची सगळ्यात मोठी बातमी आपण बघतोय, आज लोकसभा निवडणुकांची तारीख जी आहे त्याची घोषणा होण्याची शक्यता. समीर भिसे माझे सहकारी आपल्या सोबत आहेत. तर समीर, आताची सगळ्यात मोठी बातमी आपण बघतोय, कारण लगीन घाई मग सुरू होईल, काय सांगशील? आणि थेट जातो दिल्लीला, विनोद राठोड माझे सहकारी देखील आपल्या सोबत आहेत. तर विनोद, आज तारखा ज्या आहेत लोकसभेच्या निवडणुकांच्या त्याची घोषणा होण्याची शक्यता आहे, काय अधिकची माहिती देशील?
वैभव, कारण गेल्या 2-3 दिवसापासून अशी चर्चा होती की निवडणूक आयोग लवकरच लोकसभेची घोषणा करणार आहे. आज तो वेळ आला आहे आणि आज संध्याकाळी 5 वाजता निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद होण्याची माहिती येत आहे आणि या अनुषंगाने लोकसभेच्या तारखा घोषित होतील. तर आपल्याला 5 वाजेपर्यंत थोडी वाट बघावी लागेल, कारण आज लोकसभेच्या ज्या तारखांची बाबतची आज पत्रकार परिषद लोकसभा निवडणूक आयोग करणार आहे. या अनुषंगाने ही पत्रकार परिषद फार महत्वाची असणार आहे, कारण देशांमध्ये लोकसभा निवडणुकीसाठी चर्चा सुरू आहे आणि त्याच अनुषंगाने हे पत्रकार परिषद आज महत्वाची असणार आहे. आणि आज 5 वाजता आपल्याला तारखा घोषणा करतील आणि लोकसभा निवडणुकीसाठी आचारसंहितेची घोषणा या माध्यमातून होण्याची शक्यता आहे. वैभव,
नक्कीच, मात्र हे होत असताना विनोद, कधी तारखा लागू शकतात, अंदाज वर्तवला जात असेल दिल्लीमध्ये कोणच, काय सांगशील?
इतर सर्व पक्ष तयार आहे, निवडणूक आयोगाच्या पत्रकार परिषदेची वाट बघत आहे आणि आचारसंहितेबाबतही वाट बघत आहे, कारण आपल्याला माहित आहे की लोकसभा निवडणूक ह्या वेळेवरच होत आहे आणि या अनुषंगाने काँग्रेस असो, भाजप असो आणि इतर पक्ष असो, हे सगळे आपली तयारी केली आहे. काही काँग्रेस आणि काँग्रेस पक्षाने जर आपली उमेदवारीची घोषणा केली आहे, त्यासाठी पक्ष मात्र सज्ज आहे लोकसभा निवडणुकीसाठी. फक्त निवडणूक आयोगाची पत्रकार परिषदेची वाट बघत आहे आणि आचारसंहितेची वाट बघत आहे. यामुळे आज ती वाट आहे ती संपणार आहे आणि आज संध्याकाळी 5 वाजता निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद होण्याची शक्यता आणि या अनुषंगाने लोकसभा निवडणुकीच्या घोषणा आणि तारखांच्या घोषणा होणार आहे आणि किती चरणमध्ये हे निवडणूक होईल याची घोषणा होण्याची शक्यता आहे.
नक्कीच विनोद, असं सांगितलं जात आहे की महाराष्ट्रामध्ये एक 2 टप्प्यांमध्ये देखील निवडणुका कदाचित होऊ शकतात, त्याविषयी काय?
याबाबत अद्याप बोलणं योग्य असणार नाही, कारण काय आहे की किती टप्प्यामध्ये निवडणूक होईल हे तर तारखा घोषणा झाल्यानंतर आणि त्यानंतर पत्रकार परिषद झाल्यानंतर अधिकृत होईल. परंतु संभावना अशी आहे की 2 ते 3 टप्प्यामध्ये महाराष्ट्रात निवडणूक होण्याची शक्यता आहे, कारण देशभरामध्ये मागच्या वेळेस 9 चरणमध्ये म्हणजे 9 टप्प्यामध्ये निवडणूक झाल्या होत्या आणि त्या अनुषंगाने ही याही वेळेस 9 किंवा 10 टप्प्यामध्ये निवडणूक होऊ शकतं अशी शक्यता नाकारता येत नाही. वैभव.
नक्कीच विनोद, आपण मोदींचा कार्यक्रम बघितला गेल्या काही दिवसांमधला, तर उद्घाटनांचा सपाटाच त्यांनी लावलेला होता. आता आचारसंहिता लागू झाल्यानंतर तसं काही करता येत नाही. एकूणच तो सगळा एकूणच ज्या प्रकारे त्यांनी सगळ्या ही उद्घाटनं केली त्यावरून अंदाज लावला जात होता की लवकरच घोषणा होईल तारखांची.
वैभव, नक्की, कारण गेल्या काही दिवसापासून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अनेक कार्यक्रम घोषित केले आणि त्या अनुषंगाने त्यांनी कार्यक्रमाच्या अनुषंगाने जे काही उद्घाटन करायचे ते संपले आहेत आणि आज दुपारी 3 वाजेपर्यंत हे सर्व कार्यक्रम आटोपतील अशी शक्यता आहे. आणि त्यानंतर मात्र 3 वाजेनंतर निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद घ्यायला निवडणूक आयोग संयुक्त आहे. त्या अनुषंगाने असं दिसतं की निवडणूक आयोग आता मात्र 5 वाजता पत्रकार परिषद घेऊ शकते आणि निवडणूक आयोगाच्या घोषणा ज्या आहेत करू शकतो.
नक्कीच विनोद, मात्र एकदा का तारखा जाहीर झाल्या की त्याच्यानंतर मात्र लगीन घाई ही देशभरात बघायला मिळेल, कारण अनेक उमेदवार त्याच्यानंतर इच्छुक असलेले, त्याच्यानंतर तिकीट कोणाला मिळतंय, नाराजी कुठे वाढते, कुठे इन्कमिंग आउटगोईंग, या सगळ्या लगीन घाईला सुरुवात होईल.
लोकसभा निवडणुकीच्या तारखा घोषित झाल्यानंतर एक सर्वात महत्वाची बाब म्हणजे बंडखोरी. अनेक पक्षांचे नेते आहेत ते बंडखोरी करतात. निवडणुकामध्ये त्यांना उमेदवारी न मिळाल्याने अनेक नेत्यांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न पक्ष करत असतो आणि त्यानंतर आता मात्र असं दिसतं की यावेळेस काँग्रेस असो भाजप असो नवीन उमेदवारांना तिकीट देण्याच्या बाबतीत विचार करत आहे आणि अनुभवी लोकांनाही सोबत घेण्याचा विचार हे दोन्ही पक्ष करत आहे. तर या अनुषंगाने असं दिसतं की एकंदरीत ज्याप्रमाणे निवडणूक आयोगाच्या तारखा घोषित झाल्या त्यानंतर मात्र बंडखोरी आणि पक्षांतरांची मोठी संख्या वाढणार आहे. वैभव.
नक्कीच विनोद, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. तर आपण आता बघतोय लगीन घाई तर वाढणार आहे, कारण आज संध्याकाळी पत्रकार परिषद होईल आणि त्यानंतर तारखा ज्या आहेत त्या जाहीर होतील. अर्थात महाराष्ट्रात किती टप्प्यांमध्ये हे मतदान होणार याची देखील सगळ्यांनाच उत्सुकता आहे आणि ते देखील कळेल. मात्र आज लोकसभा निवडणुकांच्या तारखा जाहीर होतील. 5 वाजता निवडणूक आयोगाची संध्याकाळी पत्रकार परिषद आहे, अतिशय महत्त्वाची अशी ही पत्रकार परिषद आणि यात देशभरामध्ये लोकसभेच्या निवडणुका कुठच्या टप्प्यामध्ये कुठे किती तारखेला होतील, मतमोजणी कधी होईल, हे सगळं जे आहे ते सांगितलं जाईल. अर्थात आचारसंहिता लागू होईल हे सगळ्यात महत्त्वाचं.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.